घरी घेतलेला बैलाला बघू शकता तुम्ही, पुरी बघू शकते त्याची, गरम घरी घेतलेला. हे बघा बैला चाललेले आहे कोनगावच्या फाटीमध्ये, समोरच टेम्पो पुढे बी चाललेले आहे बैला. ब्लॉकमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो बैलगाडा शर्यती. आता आम्ही पोहोचलेलो आहे पिंपलास गावामध्ये, खारीवर पिंपलासच्या आता कोनगावला चाललेलो आहे शर्ती बघायसाठी. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चल ना. आता पोहोचलेलो आम्ही फायनली कोनगावच्या अड्ड्यामध्ये. हे बघा फाटी, पब्लिक बघू शकते. आता नियोजन टॉपचं आहे आज, आज पण नियोजन भारी आहे.
आज बी टॉपचा.
बघू शकता तुम्ही भायांनो मित्रांनो, कोनगाव अड्ड्यामध्ये एंट्री केलेली आहे आपण. काय दिसेल बघा, बैला आलेले आहे. आपण आलेलो आहे धाग्यावर, वरच्या सुतावर आलेलो आहे. बघा आयोजन नियोजन बघू शकता तुम्ही. कमिटी मेंबर इथं आहे. पाटी बघू शकता तुम्ही, पाटी गाडी आलेली आहे खालतून,
गाड्या दो दोन आल्या.
गाड्या सुटलेल्या आहे.
आली गाडी.
खालच्या बैला चाललेले आहेत, तुम्ही बघू शकता की खालच्या बैला चाललेले आहेत, खालते चाललेले आहेत नंदी.
हो का आली? आली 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 आली, गेली गेली.
हे बघा कशी खालच्या बैला चाललेले आहे, खालच्या बैला चाललेले आहे. पब्लिक बी बघू शकता तुम्ही, खालपर्यंत पब्लिक आहे.
हो का आल्या? हो का आली गाडी? हो का आल्या गाड्या बघ. हो का आल्या बघ, आल्या तो. हो का आल्या? जा घेऊ हे बघ.
हे बघा खालते चाललेले नंदी बघू शकता तुम्ही. बघा कसा गरम करी घेतलेला आहे. बघा गाडीत चाललेले आहे खालती त्यांची पण. आपण आलोय तवर, गाडी सुटलेली आहे बघू शकता तुम्ही.
ते गेलेले आहे ते सुतावर चाललेले पळायला बैल बघू शकता.
बघा बैल चाललेला आहे खालते बादशाह. पब्लिकचा बैल आव्हान ना गाडी सुटलेली आहे. बघा खालते गाडी आलेली आहे पलासाठी. तो बघा किती छोटा नंदी आलेला आहे पलासाठी. गाडी सुटलेली आहे, बघू शकता तुम्ही. मित्र मंडळांनो, आपली फॅन फॉलोईंग भेटलेले आहे साहिल आणि भाविक.
वासरू
त्या सुट्टीवर बघू शकता गाडी आलेला आहे खालते सुट्टीवर आलेलो आहे आपण. सुट्टीवरून तुम्हाला बैला दाखवणार आहे कसे सुटतात ते. पब्लिक बी बघू शकता तुम्ही, सुट्टीवर आलेले आहे आलेले आहे पब्लिक बघू शकता तुम्ही किती आलेले आहे. वरपर्यंत पब्लिक आहे.
रोबोट स्टाईल बघ, ए रोबोट स्टाईल बस.
डावे पाचवी
तुम्ही डावीच लागेल तो पल्लीम भाजी.
ही अभी किती करायला याची त्यांच्या कालू यावले चेतले दया दया कालू यावले चेतले नवा त्यांची बाबूला काम पोरला.
बघू शकता तुम्ही मित्रांनो, खालते बैला चाललेले आहे, बैल आलेले आहे खालती बघा. समोर बघू शकता गुलाल घेतलेला आहे बैला नंदीनी. बघू शकताय तुम्ही जल्लोष त्यांचा, जल्लोष बघू शकता तुम्ही त्यांचा. बघू शकता मित्रांनो किती नंदी आलेले आहेत. नंदी बघू शकता तुम्ही मित्रांनो. हे बघा नंदी डाफारतोय, बागाडतोय बैल, नंदी बागडतोय. हे बघा नंदी. आणि गुलाल घेतलेले पण नंदी आहेत आधीमध्ये, गुलाल घेतलेला नंदी बघू शकता तुम्ही. गाडी विन झालेली आहे, गाडी विन झालेली आहे. गाडी घेतलेला बैलाला बघू शकता तुम्ही, पुरी बघू शकते त्याची, गरम गाडी घेतलेला. गाडी आलेली आहे, गाडी आलेली आहे बघू शकता तुम्ही. हो वाटतं खालते चाललेली आहे गाडी, बघू शकता तुम्ही मित्रांनो.
अंतर बघू शकता किती दिलेलं आहे. अंतर बघू शकता किती दिलेलं आहे गाडीने. गाडी सुटली, गाडी सुटलेली बघू शकता मित्रांनो. बघू शकता गाडी सुटलेली आहे, गाडी आलेली आहे, गाडी सुटलेली आहे बघू शकता मित्रांनो. येलेकरांचा बैल ना, गाडी सुटलेली आहे बघू शकता. ते तसंच गेलेले आहे, ते तसंच गेलेलं आहे. ती पिकअप भारी होतं ते गाडीला. गाडी सुटलेली आहे मित्रांनो.
भेटला काही उडतो मग चॉक आतमध्ये यार दया, कोणती गाडी नको.
हा.
आणि तो भेंड्या.
मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू पुढच्या अड्ड्यामध्ये. चला, बाय बाय.